नवरात्रीचे उपवास चालू होतील आणि उपवास करता करता पौष्टिक देखील खायला हवं त्यासाठीच आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि तितकेच पौष्टिक साखर किंवा गुळाचा अजिबात वापर न करता शुगर फ्री लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे अतिशय साधी सोपी पद्धत आहे मोजक्यात साहित्यात हे लाडू बनवून तयार होतात विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे आपल्याला इथे करायचा नाही आपण जे आज लाडू बनवणार आहोत ते फक्त उपवासालाच नाही तर इतर वेळी देखील तुम्ही खाऊ शकता म्हणजे लहानांपासून वृद्धांपर्यंत कोणीही हे लाडू खाऊ शकतात अगदी शेवटचा लाडू देखील सहज रीतीने कसा वळता येईल याचं अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे हाडांचे दुखणे सांधे दुखी मधुमेह लठ्ठपणा अशा विविध आजारांवर हे लाडू उपयुक्त ठरतील चला तर मग लगेचच पाहूया पौष्टिक असे उपवासाचे लाडू कसे, कसे बनवायचे नमस्कार मी प्रेषिता प्रेषिताच किचन मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते उपवासाचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा तीन कप भरून मखाणे घालणार आहे मखाणे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात आजकाल उपलब्ध मिळतात ऑनलाईन सुद्धा तुम्हाला मिळू शकतात मखाणे हे उपवासाला चालतात म्हणूनच आज मी तुम्हाला मखाण्यांपासून लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे हे मखाणे मी कपाने म्हणाल तर तीन कप घेतले आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर ते ग्रॅम एवढे घेतले आहेत अतिशय हलके असतात त्यामुळे ते भरपूर दिसतात परंतु वजनामध्ये फार कमी भरतात मखाणे हे सुरुवातीला असे चिवट असतात त्यामुळे ते आपल्याला भाजून घेणं गरजेचं आहे जेणेकरून लाडू सुद्धा महिनाभर टिकतील आणि अजिबात पावडर करायला त्रास होणार नाही मखाणे आता हे मंद गॅसवर आपल्याला चार ते पाच मिनिटं भाजायचं आहे इथे बघू शकता कधी कधी मखाण्या असं वरचं टर्फल चिकटलेलं असतं त्यामुळे मखाने साफ करून घेणं गरजेचं कर आहे हे असं काढून टाकायचं कठीण कवच असतं आता हे मखाणे मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे कॅल्शियम भरपूर असल्यामुळे लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी ह्याचा उपयोग आपल्या आहारामध्ये केला पाहिजे फायबर भरपूर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि वजन कमी करण्यास मदत होते मखाण्यांना पोषक तत्वाचं भांडार मानलं जातं मखाण्यांमध्ये भरपूर खनिजे पोषक तत्व असतात त्याचप्रमाणे ज्यांना शुगर आहे अशांनी देखील आपल्या आहारामध्ये मखाण्यांचा वापर केला पाहिजे डॉक्टरांच्या सल्ल्याने आता हे मखाणे इथे चार ते पाच मिनटं मंदाचवर मी भाजून घेतले आहेत आता ह्यातला एक मखाणा घ्यायचा आणि असा तोडून बघायचा चटकन तो तुटतोय त्याचा चुरा बनतोय म्हणजे मखाणे व्यवस्थित भाजले गेले आहेत आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत आता त्याच कढईमध्ये मेजरमेंट कपचा पाव कप एवढे मी शेंगदाणे घेतले आहेत शेंगदाणे हे उपवासामध्ये आवर्जून खाल्लेच जातात कारण त्वरित ऊर्जा आपल्या शरीराला मिळते अशक्तपणा किंवा थकवा जाणवत नाही आता शेंगदाणे सुद्धा सुटेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे शेंगदाणे वजनामध्ये मी इथे चाळीस ग्रॅम एवढे वापरले आहेत शेंगदाणे सुद्धा भाजून झाले की लगेचच काढून हे गार करून घ्यायचे आहेत आता त्याच कढईमध्ये पाव कप एवढे बदाम आणि पाव कप एवढेच काजू घेतले आहेत हे सुद्धा वजनामध्ये चाळीस चाळीस ग्रॅम घेतले आहेत आता हे सुद्धा मंदाचर फक्त एक ते दोन मिनटं आपल्याला हलकेचे त्यावर भाजण्याचे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत म्हणजे लाडू टिकायला मदत होते त्यामधला थोडासा जो ओलसरपणा असतो जी आर्द्रता असते ती आपल्याला कमी करून घ्यायची आहे म्हणजे लाडू फार काळ टिकले जातील अजिबात त्याला खवट वास येणार नाहीत फक्त दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत कारण कढई फार गरम झालेली आहे दोन मिनटातच असे हलकेसे डाग यायला सुरुवात झाले की लगेचच हे सुद्धा काढून आपल्याला गार करून घ्यायचे आहेत बाकीचे जिन्नस भाजेपर्यंत इथे मखाणे पूर्णपणे गार झाले आहेत आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये संपूर्ण मखाणे घालायचं आहेत आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची आहे इथे बघू शकता दरदरीतच मी पावडर केली आहे थोडंसं मखाण्यांचे दाणे राहिले तरी काही हरकत नाही आता ह्यामध्ये आपण जे भाजलेले शेंगदाणे आहेत काजू बदाम ते सुद्धा गार झाले आहेत ते सुद्धा या मिक्सरमध्ये घालायचं आहेत आणि मिक्सर चालू बंद करून ह्याचीसुद्धा आपल्याला दरदरीत पावडर करून घ्यायची आहे आता ही तयार केलेली पावडर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे कारण आपल्याला खजूर फिरवायचा आहे आज आपण साखर गूळ कशाचाही वापर न करता खजुराचा वापर करून नैसर्गिक गोडवा आणणार आहोत त्यामुळे इथे मी मोठ्या मिक्सरच्या भांड्याचा वापर केला आहे सुरुवातीलाच मोठं मिक्सरचं भांडं वापरलं असतं तर व्यवस्थित त्याची पावडर झाली नसते ड्रायफ्रूटची म्हणून मी सुरुवातीला लहान मिक्सरचं भांडं वापरलं आणि त्यानंतर मिक्सरचं दुसरं भांडं वापरून ह्यामध्ये खजूर घालायचं आहे तर इथे मी खजूर वापरला आहे त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि देठ सुद्धा काढून घेतली आहेत आणि नगामध्ये म्हणाल तर वीस ते पंचवीस मोठ्या आकाराचे खजूर मी इथे वापरले आहेत आता हे खजूर मिक्सरमध्ये घालायचे आणि फक्त मिक्सर आपल्याला चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे इथे मी मिक्सर चालू बंद करून फिरवून घेतला आहे आणि आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता अशी मी मोठ वळते सहज लाडू बनतील एवढा आपल्या चिकट हे मिश्रण तयार झाले आहे आता लगेचच एका ताटामध्ये काढून घ्यायचं बघू शकता मिक्सर सुद्धा खराब झालेला नाही म्हणूनच मी तुम्हाला सांगितलेलं सलग मिक्सर फिरवायचं नाही मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला सर्व जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत आज अजिबात आपण कुठेही तुपाचा वापर केलेला नाही सर्व नैसर्गिक तेल काजू बदाम शेंगदाणे यामध्ये असतात त्याचप्रमाणे खजुराचं चिकटपणा आहे त्याचाच वापर करून आपण लाडू बनवणार आहोत आता लगेचच आपण याचे लाडू बनवून घेऊया आता नेहमीप्रमाणे माझी खास ट्रिक ती म्हणजे एक खोलकट चमचा घ्यायचा किंवा साधा चमचा घेतला तरी चालेल त्यामध्ये लाडूचं मिश्रण भरायचं आणि लगेचच लाडू वळून घ्यायचे बघू शकता एका हातानेच हा लाडू वळला जातो आणि दुसऱ्या हाताने फक्त गोलाकार आकार द्यायचा आणि जो पिस्त्याचा चुरा केला आहे त्यामध्ये हा लाडू असा गोल फिरवून घेणार आहे म्हणजे आणखी सुंदर दिसेल खजुराचा गोडवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता ज्यांना फार गोड खायला आवडत नाही त्यांच्यासाठी हे लाडू अतिशय उत्तम आहे रोज जरी एक लाडू खाल्लात तर पूर्ण नवरात्रीभर तुम्हाला हे लाडू पुरतील फक्त उपवासासाठी न करता उपवास हे निमित्त समजून घरातल्या सर्वांसाठी हे लाडू तुम्ही करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा सर्वांना आवडतील याची खात्री मी तुम्हाला देते शेवटचा लाडूसुद्धा बघू शकता किती रीतीने वळता येतो आहे अजिबात कोणत्याही प्रकारचा पाक न केल्यामुळे थंड लाडू झाले तरी हे लाडू सहज रीतीने वळता येतात इथे सर्व लाडू मी बनवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे बरोबर अठरा लाडू तयार झाले आहेत पाहिल्यात ना किती साधे सोपे लाडू आहेत घरच्याच साहित्यात झटपट तयार होतात आणि लाडू वळताना म्हणाल तर कोणीही हे करू शकतं पाक जेव्हा आपण बनवतो कोणत्याही प्रकारचा तेव्हा लाडू भराभर वळायला लागतात हे लाडू जरी तुम्ही असं मिश्रण बनवून ठेवलं जेव्हा मनाला वाटेल तेव्हा याचे लाडू तुम्ही वळू शकता अगदी सहज वळले जातात तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली आवडली असेल तर एक लाईक करा नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही असे लाडू बनवून खाता येतील रिशितच किचनला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील हे लाडू जितके पौष्टिक आहेत दिसायला देखील सुंदर आहेत तितके चविष्ट लागतात इथे बघू शकता हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते टेक्स्चर बघू शकता किती अप्रतिम आला आहे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह धन्यवाद